मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बस स्थानकावरती सव्वीस वर्ष तरुणीसोबत माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य करणारा तो वासनांध रोगी दत्तात्रय गाडे पसार झाला होता. त्याला शुक्रवारी पहाटे दीड वाजता पोलिसांनी पकडले. भूक लागली म्हणून नातेवाईकांच्या घरी जेवायला गेला. जेवला पण नातेवाईकांनीच टीप दिली. तीन दिवसांपासून तो पोलिसांना चकवा देत होता. विशेष म्हणजे स्वारगेट पथकातील तपास चालकांनीच त्याला जेरबंद केलेला आहे. मंगळवारी पहाटे सहा वाजाच्या दरम्यान जी अत्याचाराची घटना घडली होती, सव्वीस वर्षीय तरुणी आपल्या लोणंद या गावी जाण्यासाठी सकाळी साडेपाच वाजता स्वारगेट या बस स्थानकावरती आली होती. ही तरुणी इतक्या सकाळी एकटीच आहे हे पाहून आरोपीनं तिच्यासोबत जवळीक साधली. तिच्याशी गोड बोलत त्यानं तिच्याशी ओळख वाढवली. स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तो तिला घेऊन गेला. तिला त्यानं ठार मारण्याची धमकी दिली आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. जेव्हा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा सर्वत्र एकच खळबळ उडाली. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. त्याला पकडण्याच्या हालचाली सुरू केल्या. आता आपण पकडले जाणार हे जेव्हा आरोपीला कळले तेव्हा मात्र तो फरार झाला. दत्तात्रय गाढे असं निर्लज्ज कृत्य केल्यानंतर आपल्या गावी जाऊन कीर्तनाला बसला होता. आरोपी दत्तात्रय गाडे यानं गुन्हा केल्यानंतर बसने त्याच्या शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी गेला. सकाळी अकरा वाजता तो घरी गेला. घरी आल्यावर त्यानं शर्ट बदलला. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता गुन्हा दाखल झाल्यावरती तो फरार झाला. त्याचे शेवटचे लोकेशन शिरूर असल्याचे मोबाईलवरून दिसून आले. घरी टी व्हीवरती त्याचा फोटो पाहिल्यानंतर तो शेतात पळून गेला. शिरूर तालुक्यातील गुनाट गावाच्या उसाच्या सारीत तो लपून बसला होता. गावकऱ्यांनी त्याला गावात आल्याचे पाहिले होते. त्यानुसार पोलिसांच्या तेरा पथक त्याला शोध घेण्यासाठी तैनात झाले होते. श्वान पथक, ड्रोनच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू होता. गावात आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू होता. पोलिसांनी दिवसभर शोधाशोध करून देखील तो सापडला नव्हता. पोलिसांकडनं युद्ध पातळीवरती तपास सुरू होता. तो शेतामध्ये असणाऱ्या एका घरी पाणी प्यायला गेला होता अशी माहिती देखील पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे आरोपी इथेच लपून बसल्याची खात्री पोलिसांना झाली होती. पोलिसांनी त्या उसाच्या शेतात शिरोळ त्याचा शोध घेत होते. त्याचा शोध लवकर लागावा म्हणून अत्याधुनिक ड्रोनची मदतही घेतली जात होती.
स्थानिक नागरिकही पोलिसांना मदत करत होते. पण इतकं सारं करूनही आरोपी पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्यातच उसाचं शेत हे अतिशय दाट होतं, त्यामुळे आरोपी हाती येत नव्हता. शिवाय तिथे त्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असतो, त्यामुळे पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. त्यांनी संध्याकाळी सात वाजेपर्यंत आरोपीचा शोध सुरू ठेवला, पण परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे त्यांना अंधार पडल्यामुळे नाईलाजानं शोध मोहीम थांबवावी लागली. पोलिसांकरवी शोध मोहीम जरी थांबली असली तरी देखील ड्रोनतर्फे करडी नजर मात्र ठेवली गेली होती. याच दरम्यान रात्री दीड वाजेच्या सुमारास उसाच्या सारी पोलिसांना काहीतरी संवाद हालचाली दिसल्या. पोलिसांनी जेव्हा तिथे जाऊन पाहिलं तेव्हा त्यांनी एकाला ताब्यात घेतलं. त्यावेळी तिथल्या स्थानिकांनी हाच दत्ता गाडे असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली व गाडीत बसून पुण्याच्या दिशेने आणलं. मात्र.